नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ही बातमी ऐकून कदाचित तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. कारण वयाच्या अठराव्या वर्षी एका युवा अभिनेत्याची हत्या होऊन मृत्यू झाला आहे. तर काय आहे पूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, नागराज मंजुळे दिग्दर्शित Jhund चित्रपटातील एका अभिनेत्याचे निधन झालं आहे. हा अभिनेता priyanshu kshtriy उर्फ बाबू छत्री आहे. मंगळवारी सात ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास priyanshu kshtriy याची निर्घृण हत्या करण्यात आली. पोलिसांना प्रियांशू गंभीर अवस्थेत सापडला. त्यांनी तातडीने त्याला रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. ही घटना नागपूरच्या जरफटाका भागात घडली. यामुळे संपूर्ण नागपूर देखील हादरलं आहे. पोलिसांच्या माहितीप्रमाणे माहिती मिळताच ताबडतोब पोलीस घटनास्थळी हजर झाले. तेथे पोलिसांना प्रियांशू गंभीर अवस्थेत सापडला. त्याच्या अंगावर चाकूने वार केल्याच्या खुणाही पोलिसांना आढळल्या. पोलिसांनी संशयित व्यक्तीला अटक केली आहे. प्रियांशूने नागराज मंजुळेच्या Jhund चित्रपटात बाबू हे छोटंसं पात्र साकारलं होतं. त्यामुळेच तो सर्वत्र ओळखला जाऊ लागला होता. तर आपल्या चॅनलकडून प्रियांशूला भावपूर्ण श्रद्धांजली. तर तुम्ही Jhund चित्रपट पाहिला आहे का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.